कुठल्याही सिटीमध्ये आल्यानंतर आपण तिकडे काय काय गोष्टी आहेत या बघायलाच पाहिजेत. त्याच्यामुळे मी गोवा फेस्टिवलसाठी आल्यानंतर आता पणजीचं मार्केट बघती आहे आणि इतका उतार झाला प्रचंड माझा, खूप जास्त चालू आहे गडबड. आणि अ, अचानक इकडे दोन फेस्ट आहेत. एक सेंट झेवियरचं जे इकडची गोवन फेस्ट असतं ते, आणि दुसरं फेस्ट आहे ते म्हणजे फिल्म फेस्टिवल. तर त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आहे, प्लस लोकल लोक आणि सगळं आहेच आहे. पण आपण तरी पण एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करूया की इकडे काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. सगळीकडं असं एक जुना चार्म असलेलं काहीतरी आहे. इकडं ना लोक मध्येच मराठीत बोलतात, मध्येच कोकणीत बोलतात, त्याच्यामुळं काही कळत नाही आहे मला, पण तरी पण.
ये सीरियल का थोड़ा फिल्म का.
तर मी ज्या मार्केटमध्ये फिरत होते ना ते होतं पणजीचं मार्केट. आता इकडं कसं आहे, टुरिस्ट लोकं फिरायला येतात त्यावेळेला आपण नेहमी काही बीच साईड वगैरे मार्केट असतात ते आपण बघतच असतो. म्हणून म्हटलं की गावातलं मार्केट म्हणजे गोव्यामध्ये जे लोकल लोकं आहेत तर त्यांचं शॉपिंग वगैरे कसं असतं ते मी जरा बघत होते. आणि माझ्या लक्षात आलं की एकाच रूफखाली म्हणजे एकाच इमारतीमध्ये जवळपास सगळ्या गोष्टी, म्हणजे स्टेशनरी असतील, कपडे असतील, मेडिकल असेल, भाज्या असतील, असं सगळं जो काही कारभार आहे.
प्रत्येक
गावाचा एक वेगळा असा चार्म असतो. आणि इकडं कोकणी, पण इथं सुद्धा कोकणी कोकणी म्हटलं ना तरीसुद्धा खूपशी त्यांची बोलायची भाषा आहे आपल्यासारखीच. आपले शब्द त्यांना कळतात आणि त्यां त्यांचे पण शब्द आपल्याला व्यवस्थित कळतात. काही काही एक दोन गोष्टी अशा असतात जे अगदीच फारच टिपिकल असेल त्यांच्या लक्षात येत नाही, पण बऱ्यापैकी ते लोक आपल्यासारखेच बोलतात. आता गोव्यात आल्यावर फिश मार्केट कसं नाही फिरणार, त्याच्यामुळं फिश मार्केटमध्ये तर एक चक्कर टाकायचीच होती. मी काही खाल्लं नाही कारण मी व्हेजिटेरियन, पण बरेच मासे फ्रेश फ्रेश होते तिकडे आणि त्याचा जो काय सुगंध आहे बऱ्याच लोकांना वाटतो, तर तो सगळा तिकडं एकदम छान होता आणि मजा येत होती खूप लोकांना. तर अशीच एक ती पणजी मार्केटची मी चक्कर टाकली आणि तिकडे काही इंटरेस्टिंग छोटी छोटी दुकानं पण मला दिसली. तर त्या काही दुकानांचे फोटोज मी क्लिक केले, तर ते मी याच क्लिपमध्ये मी लावते. मग त्याच्यानंतर मला जायचं होतं माझ्या हॉटेलवरती आणि रस्त्यामध्ये सगळीकडं ऑलरेडी इफी म्हणजे फिल्म फेस्टिवलमुळं सगळीकडं लाईटिंग वगैरे आहेच आहे. पण आपल्याकडं दिवाळी गणपतीच्या आधी जसा एक उत्साह असतो ना, तशाच पद्धतीचा खूप जास्त उत्साह, रोषणाई, क्रिसमस सेलिब्रेशन आणि तयारी असं सगळं तिकडं ऑलरेडी महिनाभर आधीपासूनच सुरू झालेलं आहे. तर अशी खूप मजा येत होती. म्हणजे गोव्यात येऊन कधीतरी क्रिसमस टाईममध्ये आलं पाहिजे असं मला वाटत होतं. पण मला छान वाटलं की मी त्याच्या आधीच मी ही सगळी तयारी इथली लोकं करत असताना मी बघितलं. आणि इकडेच होतं कला अकॅडमी गोवा, जिथं बरेचसे कार्यक्रम होणार आहेत फिल्म फेस्टिवल रिलेटेड. तर हे आहे कला अकॅडमी गोवा. फिल्म्स आणि जे कोण कलाकार आहेत त्यांना सगळ्यांना ही साधारण माहितीचीच बिल्डिंग असेल आणि खूपच प्रसिद्ध अशी ही बिल्डिंग आहे. तर आणि मी या ठिकाणापासून बऱ्यापैकी जवळच राहत होते. इफ्फीची अशी सगळी तयारी तिकडे मस्त सुरू होती आणि ज्या दिवशीचं हे सगळं शूट आहे तर तो होता इनॉग्रेशनचा दिवस, त्याच्यामुळे इकडे काही घडणार नव्हतं. त्या दिवशी फक्त इन्व्हायटीजसाठी एक वेगळा कार्यक्रम केलेला होता जो बाजूला होता. आणि ही हे ते ठिकाण जिकडं मी राहते आहे. सो खूप छान ठिकाण आहे आणि मी ह्याचं काही फार लोकेशन शेअर आता करू इच्छित नाही, त्याच्यामुळं ब्लॉग मी इथेच बंद करते. काही गडबडीत का असेना, जेवढं जमेल तसे छोटे छोटे ब्लॉग्स मी शेअर करेन.